जनसामान्यांचा प्रहार न्यूज द्वितीय वर्धापन दिन लवकरच साजरा होणार. जनसामान्यांचा प्रहार न्यूज आपला द्वितीय वर्धापन दिन लवकरच साजरा करणार असून अवघ्या 2 वर्षात संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या निर्भीड बातम्यांच्या जोरावर धुमाकूळ घालत असलेले जनसामान्यांचा प्रहार न्यूज हे आपल्या तिसऱ्या वर्षात पदार्पण करणार आहे. त्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचं व पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात येणार आहे. या निमित्ताने समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना समाजभूषण, आदर्श पत्रकार, आदर्श शिक्षक, आदर्श सेवा, धन्वंतरी भूषण, राजमाता जिजाऊ पुरस्कार, कृषीभूषण पुरस्कार, सहकार रत्नभूषण, कलाभूषण, गानसम्राज्ञी, साहित्यभूषण, अभियंताभूषण, आदर्श माता व शौर्य पुरस्कार असे विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. तरी सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, डॉक्टर, पोलीस, देशसेवेसाठी योगदान दिलेले सैनिक, युवा वर्ग व शौर्य भूषवलेल्या बालकांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्यासाठी इच्छुकांनी प्रस्ताव पाठवताना आपले नाव, मोबाईल नंबर, आपल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्याची थोडक्यात पण महत्त्वपूर्ण माहिती, पत्ता, ईमेल ID, एक आयडेंटी साईज फोटो इत्यादी माहिती दिनांक 10 फेब्रुवारी 2025पर्यंत पाठवावी, अशी माहिती जनसामान्यांचे प्रहार न्यूजचे संपादक श्री विकास गायकवाड यांनी निविदा सादर केली आहे.